हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. चला रेसिपी पाहूयात. अर्धा किलो दोडके इथे मी घेतलेले आहे. सर्वात आधी पिलरच्या मदतीने त्याची साल अशा प्रकारे काढून घ्यायची आहे आणि मग ती बारीक चिरून घ्यायची आहे. दोडके चिरून झालेले आहेत. आता कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेऊयात. त्यात दोन बारीक चिरलेले कांदे घालूयात. ते गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. आता त्यात मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना मसाला आणि चवीनुसार मीठ.
लागलं तर घाला.
सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. मसाल्याला तेल आल्यानंतर त्यात चिरून घेतलेले दोडके घालूयात. आणि एक वाटी शेंगदाणे कूट घालून मिश्रण एकत्र करून घेऊयात. दोडक्याची भाजी ग्रेव्ही करायची आहे म्हणून त्यामध्ये मी एक वाटी पाणी घालत आहे व मिश्रण पुन्हा एकत्र करून घेत आहे. आता भाजी शिजून येण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवूयात. तयार आहे दोडक्याची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.